आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहे. सुरेशजी, आकाचा आका कोण ह्या प्रश्नाचं उत्तर आता मिळालंय असं तुम्हाला वाटतं का?
अगोदरच सांगितलंय ना ते. मी ही बैठक त्यांचे जगमित्र हे जे कार्यालय आहे हे काय वाल्मिक कराडांचं कार्यालय नाही, हे स्वतः Dhananjay Munde साहेबांचं कार्यालय ना. मग त्या कार्यालयात बैठक झाली असं मी सांगितलंय ना. तुम्ही 8/10 म्हणतात, मी 14/10 म्हणलो होतो.
त्याने फक्त बैठक नाही, खंडणीची मागणी जी Dhananjay मुंडेंच्या कार्यालयातनं करण्यात आली त्याच कार्यालयात बसून खंडणी मागण्यात येत होती.
अहो त्या कार्यालयात मग खंडणीच मागण्यात आली म्हणलेलं आहे ना. मी फक्त माझ्याकडून 8 तारखेच्या ऐवजी 14 तारीख झालेली.
हा, मग आता ते सह आरोपी होणार का?
आता आपण लगेच कसं म्हणता येईल, परंतु कार्यालय मात्र त्यांचं आहे, त्यांनी डिनाय करावं.
कार्यालय त्यांचं हे सिद्ध झालंय, पण सुरेशजी त्यांना सह आरोपी करावं अशी तुमची मागणी आहे?
पण त्या नाही त्या कार्यालयामध्ये त्यावेळी जर ते नसतील तर त्याच्याबद्दलच मी काय म्हणणार नाही. परंतु सातपुड्यावर माझा आणखी एक आरोप आहे, इथं तर बैठक झाली पण सातपुड्यावरही झाली, तर सातपुड्याच्या बैठकीचा संदर्भ येऊ द्या ना, चार्जशीट मध्ये आलाय का वाचू द्या ना आम्हाला. ते काय एक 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 तुकडा येतोय ना त्याचा.
बरोबर आहे सुरेशजी, पण मी काय म्हणतो की तुम्ही आतापर्यंत इतकं प्रकरण हे अगदी ताकदीनं लावून धरलं, तुम्ही आता अगदी शेवटी मास्टर माइंड पर्यंत पोहोचताय. तुम्ही अगदी सुरुवातीच्या भाषणांपासून आकाचा आका कोण वगैरे सगळे प्रश्न उपस्थित केलेत. आता जर सगळं समोर येत आहे तर मग Dhananjay मुंडेंना सह आरोपी करा ही मागणी तुम्ही का करत नाहीये?
नाही नाही, मी मागणी करायला काय, त्या बैठकीमध्ये या इथल्या बैठकीमध्ये ते नसतील तर नाही, पण जर का ते सातपुडाच्या बैठकीवर असतील तसं आरोपी व्हायलाच पाहिजे.
म्हणजे सह आरोपी व्हायला पाहिजे ही मागणी आहे तुमची?
हो, मग
कारण ते त्याच सगळ्या कार्यालयातनं गोष्टी घडतात, खंडणीची मागणी, आणि फक्त एक कंपनी नाही, अवादा अनेकांनी तशा पद्धतीच्या काय म्हणू शकतो आपण मागणी केली किंवा तसा जबाब आता पोलिसांकडे दिलेला आहे अवादा कंपनीने. तिथे असे अनेक प्रकार घडतात का? कारण तुम्ही या पद्धतीनं अनेक वेळा खुलासा केलेला आहे.
सगळ्या कंपन्या देतील, सगळ्या कंपन्या देतील.
पण सुरेशजी, मला अजून एक प्रश्न विचारावा असं वाटतो की ते कार्यालय तर मुंडेंचंच आहे, सिद्ध झालेच आहे, पण त्या कार्यालयातनं अजून काय काय प्रकार घडायचे किंवा काय काय व्हायचं तुम्हाला काही अंदाज आहे का, माहिती आहे? सुरेशजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही कारणाने आपला Suresh Dhas यांच्याशी संपर्क होऊ शकत नाहीये.